मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील अंतरवाली सराटीतून लाखो मराठा बांधवांसह मुंबईच्या दिशेने रवाना झाले आहेत. यावेळी जोरदार घोषणाबाजी आणि कडक पोलीस बंदोबस्त पाहायला मिळाला आहे.
मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली अंतरवाली सराटीतून मुंबईकडे मोठा मोर्चा निघाला आहे. लाखो मराठा समाज बांधव या आंदोलनात सहभागी झाले असून गावच्या वेशीवर महिलांनी जरांगे यांचे औक्षण केले. जोरदार घोषणाबाजी आणि उत्साहात हा जनसमुदाय मुंबईच्या दिशेने रवाना झाला. यावेळी पोलिसांनीही कडक बंदोबस्त ठेवला आहे.
कार लागते का कुठं पळायला? आज मोटरसायकल लागते पळायला.
साहित्य घेऊन एक गावातून ती मंडळी या ठिकाणी जायला सुरुवात झाली.